नमस्कार प्रेक्षकांनो, muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधुमती ही रमाकांतकडे बघते आणि रमाकांत समोर येत म्हणते की का रे रमाकांत, इतके दिवस झाली तुझी बायको जाऊन अजून तू लग्न नाही केलंस? अरे इतके दिवस बिगर रा- लग्नाचा राहिला तरी कसा? इतक्या दिवसाचं बिगर लग्नाचं आणि बिगर बायकोचं राहायचं नसतं. थांब, मी तुझ्यासाठी चांगली मुलगी शोधेन आणि तुझंसुद्धा लग्न करून टाकेन. ते ऐकताच आता आई आजी म्हणते की मधुमती, मी तुला सांगते की बाकीचं काही कुटाळक्या करू नकोस. पाहुण्यांसारखी आली ना, चार दिवस पाहुण्यांसारखी राहा आणि जा इथून. ते ऐकताच राग येऊन मधुमती आई आजीकडे बघून त्या सगळ्यांना सांगते की हे बघा, तुम्हाला जर माझा निर्णय मान्य नसेल आणि माझं जर ऐकायचं नसेल ना, सगळेजण तुम्ही या घरातून चालते व्हा. मधुमतीचे ते बोलणे ऐकून आता आनंद, जान्हवी सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता साडीचा पदर सावरत मधुमती सोफ्यावर बसत म्हणते की आणि जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर माझे नियम पाळायला हवेत, कळलं का तुम्हाला? आणि काय ग पार्वती, रमा कुठे? तेव्हा आता ते ऐकताच आता आई आजी इकडे तिकडे बघू लागते. रमाकांतकडे बघत मधुमती म्हणते की हिचा लाडका नातू आहे ना तो अक्षय आणि त्याची बायको ती रमा कुठे गेली? आई आजी म्हणते की ते बाहेर फिरायला गेलेत. मधुमती म्हणते की अगं घरच्या बायकांना असं मोकळं सोडून बाहेर फिरायला जाऊ द्यायचं नसतं. आई आजी म्हणते की का त्यांना सुद्धा काही बाहेर जायला का आणि फिरायला असं वाटत नाही का? आई आजी म्हणते की हे बघ मधुमती, रमा आणि अक्षयने खूप वाईट प्रसंग सोसलेत, खूप भयानक अवस्थेतून ते गेलेत, तेव्हा आम्हीच त्यांना सांगितलं चार दिवस बाहेर फिरायला जा म्हणून. पार्वती आई आजी म्हणते की त्यांच्या बाबतीत मी काहीही ऐकून घेणार नाही बरं का मधुमती. मधुमती म्हणते की बरं जाऊ दे, गेले तर जाऊ दे, आल्यावरती बघते आणि कसं त्यांना सुतासारखं सरळ करते ना ते तू बघच पार्वती. इकडे आता त्या हॉटेलमध्येच बाहेर बसून रमाने अक्षयला खायला दिलेले असते. अक्षय ते सगळं खाताच आता रमा म्हणते की आता काय करायचं, गाडी येईपर्यंत आपण इथेच वाट बघत बसायचं का? अक्षय म्हणतो की चल आपण इथे दुसरं कुठंतरी हॉटेल मिळतं का बघू. रमा म्हणते की मी विचारपूस केली, इथे दुसरं हॉटेल नाहीये आणि ते अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. रमा म्हणते की आणि आपण त्या हॉटेलमध्ये कसं जाणार आहे? अक्षय म्हणतो की चालत जाऊ आपण, पण आता मी थांबणार नाही. रमा म्हणते की तुम्ही एवढं खाऊन घ्या बरं. तर अक्षय पुन्हा ते खाऊ लागतो. तर तेवढ्यात तो वेटर आणि ते मॅनेजर तिथे येतो आणि अक्षयकडे बघतो आणि त्याच्याकडे बघत आता मॅनेजर म्हणतो की म्हणजे माझा संशय तर खरा ठरला आणि तुम्ही खाणंसुद्धा चोरून खाताय.
तेव्हा आता अक्षय उठून उभा राहत मॅनेजरकडे बघतो. तेव्हा अक्षय रमाकडे बघत म्हणतो की रमा, तू हे चोरलेस का? तर रमा म्हणते नाही, मी हे चोरलेलं नाहीये, मी त्यांना सांगितलं. तर तेवढ्यात मॅनेजर म्हणतो एक मिनिट थांबा. मॅनेजर म्हणतो की एक तर दुसऱ्याला चोरून खाणंसुद्धा चोरता आणि दुसऱ्यासोबत गोड देखील तुम्हाला बोलता येत नाही. मोबाईल काढतो मॅनेजर म्हणतो की थांबा, आता मी पोलिसांनाच बोलवतो. अक्षय म्हणतो की रमा भोग आता. तर लगेचच रमा म्हणते की एवढ्याशा कारणावरून पोलिसांना कशाला बोलावता? रमा म्हणते की अहो काही माणुसकी नावाचा काही प्रकार आहे की नाही तुमच्याकडे? आम्ही तुम्हाला सांगतोय आमची गाडी बंद पडली, बिघडली आणि म्हणून आम्ही लिफ्ट घेऊन इथपर्यंत आलो, ते सुद्धा तुम्ही ऐकत नाही आणि तुमच्याकडे आम्ही जे डॉक्युमेंट्स सुद्धा दिले ते सुद्धा तुम्ही बघत नाही, एकदा जाऊन बघा, असे आता रमा त्या मॅनेजरला सांगते. रमा म्हणते मी तुम्हाला सांगितलंय माझ्या मिस्टरांना शुगरचा त्रास आहे, त्यांना चक्कर येते. मॅनेजर म्हणतो की तुम्हाला प्रेमाने बोललेलं कळत नाही आणि ऐकत नाही ना, थांबा आता मी तुम्हाला बाहेरच काढतो, असे म्हणत आता मॅनेजर आता सिक्युरिटीला बोलावतो आणि लगेचच सिक्युरिटी आता रमा अक्षयला घेऊन बाहेर जाऊ लागतो. त्याच वेळेस आता अक्षयचा ड्रायव्हर तिथे येतो आणि अक्षयची बॅग सुद्धा त्यांनी तिथे आणलेली असते. तो ड्रायव्हर म्हणतो की अक्षय साहेब तुमची गाडी दुरुस्त झाली आणि ती गाडी मी घेऊन आलो. तर तेवढ्यात समोरून एक माणूस दुसरा माणूस तिथे येतो आणि अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की अक्षय मुकादम साहेब तुम्ही इथे? तेव्हा आता तो मॅनेजर बुचकाळ्यात पडलेला असतो आणि लगेचच अक्षय म्हणतो की अरे सचिन सर तुम्ही इकडे काय करताय? तर तो सचिन म्हणतो की ऑफकोर्स इकडे एक मीटिंग होती सर. तर आता तो सचिन म्हणतो की तुम्ही इथे काय करताय? तर अक्षय म्हणतो आम्ही इकडेच आलो होतो. अक्षय म्हणतो की अपमान करून घ्यायला आणि अक्षय त्या मॅनेजरकडे बघतो. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो की हे खरंच अक्षय मुकादम सर आहेत का? आणि लगेचच तो सचिन म्हणतो की हे मुकादम फूड इंडस्ट्रीचे मालक आहेत. तेव्हा आता मॅनेजरची बोबडी वळालेली असते आणि मॅनेजर आता बारीक चेहरा करून अक्षयकडे बघत असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पटली का आता ओळख? अक्षय म्हणतो की का आणखी काही पुरावा आहे लागतोय का? तेव्हा आता मॅनेजर म्हणतो की सॉरी सॉरी सर, माझी चूक झाली, मला माफ करा. अक्षय म्हणतो की काय वाटलं तुम्हाला, आम्ही काय भुरके आहोत का आणि ते लोकांना फसवायला आलोत का? अक्षय म्हणतो समोरचा माणूस जेन्युअनी तुम्हाला काही सांगायचा प्रयत्न करतो, तुम्ही ऐकत कसे नाहीत? अक्षय म्हणतो की माझे डॉक्युमेंट्स अटकले होते, मी तुम्हाला देतोय, सगळं सांगण्याचा प्रयत्न करतोय, तरीसुद्धा तुम्ही ऐकायला तयारच नाहीयेत. अक्षय म्हणतो की हा असा धंदा करताय का तुम्ही? तेव्हा आता मॅनेजर म्हणतो सॉरी सर, माझ्याकडून चूक झाली. अक्षय म्हणतो की ही चूक नाहीये, हा गुन्हा आहे, गुन्हा. अक्षय म्हणतो की माझ्या बायको सोबत तुम्ही माझ्यासोबत जे काही वागला ना त्याची मी कंप्लेंट देणार आहे आणि सोशल मीडियावरती सुद्धा टाकणार आहे. तेव्हा आता मॅनेजर माफी मागत म्हणतो की साहेब माझी कंप्लेंट करू नका हो, मॅनेजमेंटला जर तुम्ही माझी कंप्लेंट केली तर माझी नोकरी जाईल. अक्षय म्हणतो नाही, तुमची कंप्लेंट तर मी करणारच आहे. तेव्हा रमा म्हणते की ऐका ना, ते सॉरी म्हणतायत ना, त्यांनी माफी मागितली ना, मग जाऊ द्या ना. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की जाऊ द्या, माफ करा ना. आणि लगेचच आता वेटरला त्यांचे बॅग आतमध्ये घेऊन जायला मॅनेजर सांगतो आणि आता अक्षय रमा आतमध्ये जातात. इकडे आता मधुमतीने जान्हवीला ते दंड उघडे ठेवायचे सांगितलेले नसतात आणि साडी घालून यायची सांगितलेली असते. सगळे अंग झाकायला सांगितलेलं असतं. तेव्हा जान्हवी साडी घालून येते आणि म्हणते की आई आजी, या साडीमध्ये आणि या कपड्यामध्ये मला खूप अनकम्फर्टेबल वाटतंय. आणि आता आनंदने सुद्धा त्याचे कपडे बदललेले असतात. आनंद म्हणतो, बघितलं का आई आजी, मला कसं वाटतं ही. इकडे आता रमाकांत आणि अभिषेक सुद्धा फुलबाह्याचे कपडे घालून आलेले असतात. रमाकांत पुढे येत म्हणतो की आई, एकदा मधुमती आजी बरोबर थोडंसं व्यवस्थित प्रेमाने बोल की. आई आजी म्हणते की मला तर त्या मधुमतीचा अगदी कंटाळा आला आहे, चार दिवस निघून जाईल ती एकदाची. तेवढ्यात मधुमती तिथे सोफ्यावर बसते आणि म्हणते की काय काय बोलणं चालू होतं आणि कोण जाईल इथून. पुन्हा आता त्यांच्या कपड्यांकडे बघत मधुमती म्हणते की अरे वा, या कपड्यांमध्ये तर तुम्ही खूप छान दिसताय. आभ्याकडे बघत मधुमती म्हणते की काय रे, तुझ्या झिपऱ्या एवढ्या कशाला वाढल्या वाढवल्या तू, काही त्याला तेल पाणी करतो की नाही? आभ्या आता मधुमती आजीकडे बघतो आणि तेवढ्यात आता मधुमती ही तेल आणि कंगवा आणायला सांगते. तर आता आभ्या तेलाची बॉटल आणि आता कंगवा आणतो. तर लगेचच मधुमती म्हणते की हे काय कंगवा नाही का, ब्रश कशाला आणलाय? तर आता आभ्या म्हणतो की हो, हे असंच केस विचरायचे असतात मॉडर्न हेअरस्टाईलने, त्यासाठी मला हा केस विंचरायला ब्रश लागतो. तेव्हा आता मधुमती आभ्याला म्हणते की चल बस माझ्या समोर. तर आभ्या बुचकाळ्यात पडतो. पटकन आता आभ्या हा मधुमती समोर बसतो. तर त्याच्या केसावरती सगळं तेल ओतून आता मधुमती आभ्याचे केस विंचरू लागते आणि आता ब्रश घेऊन मधुमती आभ्याचे केस विंचरू लागते आणि म्हणते की आता बघ केस कसे छान बसले, असे केस विंचरायचे असतात. आनंद आता त्यांच्याकडे बघत हसत असतो. आभ्याचे केस विंचरून झाल्यानंतर आता मधुमती आनंदला केस विंचरायला खाली बसवते. आनंदच्या डोक्यावर तेल ओतून आता मधुमती आनंदचे सुद्धा केस विंचरू लागते. जान्हवी आता कसे तरी तोंड करून त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा आता मधुमती म्हणते की आले का नाही सगळे आता वटणीवरती, आणि बघा कसे कपडे घातले, आणि पार्वती बघ असा धाका ठेवायचं असतं. इकडे आता वेटरने अक्षयला त्यांचा आता रूम दाखवलेली असते आणि रमा अक्षयला घेऊन येत. खूप छानपैकी आता वेटरने त्यांची रूम सजवलेली असते. आणि आता वेटर निघून जाताच अक्षय त्या कॉटवरती पडतो. तर रमासुद्धा अक्षयच्या अंगावरती झोपते आणि म्हणते की छान, मला आवडली रूम आणि गादीसुद्धा किती मऊ आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की गादीपेक्षा माझा हात जास्त मऊ आहे. तर प्रेमाने रमा अक्षयकडे बघते आणि अक्षय खुश होऊन हसू लागतो.
प्रेमाने रमा आता अक्षयच्या कुशीत येते. तर अक्षय म्हणतो की रमा आता आपल्यामध्ये कोणीच येणार नाही, फक्त आता आपण दोघेच. तेवढ्यात आता रमाच्या मोबाईलवर जान्हवीचा फोन येतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो जाऊ दे ना रमा, कशाला फोन घेते. रमा म्हणते की आवो आपण व्यवस्थित पोहोचलो की नाही यासाठी जान्हवीताईने फोन केला असेल. आणि रमा फोन घेते. तेव्हा आता जान्हवी रमाला सांगू लागते आणि म्हणते की रमा ऐक ना गं, इकडं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. रमा म्हणते प्रॉब्लेम? तर आता अक्षयसुद्धा रमाचे फोनवरचे बोलणे ऐकू लागतो. रमा म्हणते काय प्रॉब्लेम झाला जान्हवीताई? तेवढ्यात आनंद तिथे येतो आणि जान्हवीकडून मोबाईल हिसकावून घेत म्हणतो की अगं तू त्यांना कशाला फोन केला? तर आता इकडे रमा म्हणते की हॅलो बोला ना जान्हवीताई, कसला प्रॉब्लेम झाला, काही बोलतच नाहीत. तेव्हा आता आनंद म्हणतो की काय नाही ग रमा, अगं तुम्ही पोहोचले की नाही? तर रमा म्हणते हो. तेवढ्यात आता अक्षय रमाकडून फोन घेतो आणि म्हणतो काय रे दादा? तर लगेचच आनंद म्हणतो काय नाही रे, तुझ्या वहिनीला जरा ब्लँक करायची सवय आहे ना, तुम्ही फोन केला नाहीत म्हणून ब्लँक केलं, तुम्ही व्यवस्थित पोहोचले ना? तर अक्षय म्हणतो हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो ठीक आहे इकडे आणि फोन ठेवतो. रमा म्हणते काय झालं? अक्षय म्हणतो काय नाही, जान्हवी वहिनीला ब्लँक करायची सवय होती आहे ना, ती तुझ्याशी ब्लँक करत होती. तर रमा डोक्याला हात लावते आणि लगेचच रमा म्हणते की खरं सांगू का, मला खूप भूक लागली, जेवण हवंय, मागवाल का? तेव्हा आता आय टीत मांडीवरती थापा टाकत अक्षय उठून आता रिस फोनकडे जातो आणि फोन घेतो. रमा हसू लागते. इकडे आता सीमा ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यात मधुमती किचनमध्ये येते आणि सीमाला म्हणते की सीमा अगं झालं का? तर आता घाबरत सीमा म्हणते हो हो आई आजी झालंय, लगेच देते. तेव्हा आता मधुमती म्हणते की अगं राहू दे सीमा, आजपर्यंत तू या घराला शिस्तच लावली नाही, पण आता तू काही काळजी करू नकोस, आता मी कशी शिस्त लावते ते तू बघच. तेव्हा आता सीमा म्हणते की तसं नाही आई, खरंच या घराला रामाने खरंच खूप शिस्त लावली, तुम्ही राग मानू नका, पण अक्षयची बायको रमा आहे ना, तिने या घराला खूप शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. मधुमती म्हणते की मला तर या घरामध्ये काहीच बदल दिसत नाही, मला हे घर जुन्या आणि पारंपरिक विचाराने उजळून काढायचंय सीमा. तेव्हा आता सीमा म्हणते की सगळं जुनं ते पारंपरिक आणि सगळं नवीन ते वाईट असं थोडंच असतं का? तेव्हा आता मधुमती म्हणते की तुझी जीभ लई चुरू चुरू चालायला लागली का सीमा? तेव्हा आता सीमा म्हणते की माझं एकदा ऐकून घ्या ना, तुम्ही खरंच एकदा अक्षयच्या बायकोला भेटा, मग बघा मला खात्री आहे ती तुमचं मन नक्की जिंकेन. तेव्हा आता मधुमती म्हणते की बघते ती माझं मन जिंकते की मी तिच्या मनावर राज्य करते. मधुमती म्हणते की आणि हा येणारा काळच ठरवील. तर आता सीमा मधुमतीकडे बघू लागते. इकडे आता अक्षय आणि रमा दोघेही एकमेकांकडे बघत म्हणतात की वेळ कसा गेला ना रमा, कळलंच नाही. तर रमा म्हणते खरंच की.
अक्षय आणि रमा आता रेवाचा विषय काढतात तेव्हा आता अक्षय म्हणतो की ज्या क्षणी रेवाने आपल्या घरात पाऊल ठेवलं ना त्याच वेळेस मला संशय आला होता की ही नक्कीच आपलं घर तोडण्यासाठी आली. तर आता रमा म्हणते की मी सुद्धा मूर्खच आहे, मी त्या रेवावरती विश्वास ठेवला, खरंच मी त्या रेवावरती अतिविश्वास दाखवायला नको होता. अक्षय म्हणतो की प्रत्येक वेळेस तू त्या रेवाला माफ करत गेली आणि तिने त्याचा फायदा उचलला. तर आता रमा म्हणते की बरं बाद झालं, आता त्या रेवाचा विषय, किती वेळ लागणार आहे जेवण यायला अजून? अक्षय म्हणतो थोडं थांब, येईलच आता. तर रमा म्हणते तोपर्यंत मी बेडचा आनंद घेते आणि प्रेमाने रमा आता बेडवर जाऊन झोपते. तर अक्षय प्रेमाने आता रमाकडे बघू लागतो आणि रमा आता बेडवर झोपलेली असते आणि रमाने डोळे झाकलेले असतात. तेवढ्यात आता अक्षय पडदे बंद करून आता हातवारे करत आता बेडवरती येतो आणि रमासमोर येत म्हणतो की या बेडचा आपण दोघांनी जर आनंद घेतला तर. तर रमा म्हणते की काही म्हणालात का? तर अक्षय म्हणतो काही नाही आणि अक्षय आता बेडवर झोपतो आणि म्हणतो आत्ताशी बरं वाटतंय. तर प्रेमाने रमा अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर आता संध्याकाळी दीपमाळांच्या उजेडात अक्षयने आता रमासाठी केक आणलेला असतो. सगळीकडे आता निसर्गरम्य वातावरणात आता सगळ्या तयारीनिशी अक्षय आणि रमा बाहेर येतात आणि लगेच आता प्रेमाने रमाने अक्षयने दिलेले गुलाबाचे फुलं आपल्या हातात घेतलेले असतात. तेवढ्यात आता रमाच्या हाताला गुलाबाचा काटा टोचून रमाच्या हातातून रक्त येतं. तर लगेचच रमा म्हणते की असं काही झालं तर भीती वाटते. तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येत रमाच्या हाताला काटा टोचलेला असतो आणि रक्त येत असते. तेव्हा रमाचे बोट अक्षय आता तोंडात धरत म्हणतो की रमा असं काहीच होणार नाही आणि आता आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाही रमा, असे म्हणत आता अक्षयने रमाचे बोट तोंडात घातलेले असते आणि अक्षय म्हणतो की रमा आता सगळं छानच होणार आहे प्रेमाने असे अक्षय बोलताच रमा ही अक्षयच्या मिठीत आलेली असते आणि दोघेही प्रेमाने एक झालेले असतात. तर आता प्रेमाने रमा अक्षय केक कापून कसा रमा अक्षय प्रेमाने एकत्र येऊन प्रेमाचा नजारा दाखवतात हे बघण्यासाठी आणि muramba मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.